असं म्हणतात, एका यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो. त्याचबरोबर आजही स्त्री तुमच्या समोर बोलते, त्याला जर का कोणी पाठिंबा दिला असेल, अशा असणारे भक्तपरायण माझे पती ऋषिकेश महाराज पाटील या ठिकाणी उपस्थित आहे. महाराजांचा धन्यवाद व्यक्त करते. बघा, सुंदर आपलं हे नियोजन भगवान श्री साईनाथ महाराज यांच्या दरबारामध्ये सुंदर असं सप्ताहाचं नियोजन आपण केलंय. ताई, सुरुवातीला सांगू इच्छिते, महाराष्ट्रामध्ये भरपूर गाव आहेत बरं का, भरपूर तालुके आहेत, भरपूर जिल्हे आहेत, पण प्रत्येका गावाला सप्ताह होईलच याची गॅरंटी नाही. बरोबर आहे का नाही? प्रत्येक गावाला सप्ताह होईल याची गॅरंटी नाही, प्रत्येक तालुक्याला सप्ताह होईल याची गॅरंटी नाही, आणि प्रत्येक जिल्ह्याला सप्ताह होईल याची गॅरंटी नाही. पण तुम्ही भाग्यवान आहेत, पुण्यवान आहेत, पुण्याचं काहीतरी ठेवा म्हणून हा सप्ताहाचं नियोजन. मला पहिल्यांदा उत्तर द्या, आपल्या कॉलनीमध्ये एवढीच लोकसंख्या आहे का? नाही, भरपूर लोक राहतात. मग काही लोक इथपर्यंत का आले नाही? त्याचं कारण आहे ताई, इथपर्यंत येण्याकरता दादा, इथपर्यंत येण्याकरता भाग्य असावं लागतं. हा, असं म्हणतात, जिंदगी में सपना तो हर कोई सजाता है, जिंदगी में सपना तो हर कोई सजाता है, लेकिन मेरा भगवान परमात्मा हर किसी का सपना पूरा नहीं करता. उसी तरह इस धर्म मंडप में हर कोई आना चाहता है, लेकिन आता तो वही है जिसे मेरे साईनाथ भगवान बुलाते हैं. बरोबर आहे का नाही? तुमचं काहीतरी भाग्य, काहीतरी पुण्य असेल म्हणून इथपर्यंत आला. ध्यान देऊन ऐका महिला मंडळ, बरं का. सुंदर असं सप्ताहाचं नियोजन या ठिकाणी आयोजक नियोजक मंडळ यांचं कौतुक एका वाक्यामध्ये करेल. ताई, या ठिकाणी बारकाईने अभ्यास केला तर इंद्रा चंद्रासारखे वाजवणारे आहेत. बोलत चला हा, इंद्रा चंद्रासारखे वाजवणारे आहेत, डाव्या हाताला गंधर्वासारखे गायन करणारे आहेत, साक्षात तुकोबारायांसारखे विणेकरी आहेत. अहो ऐका ना, राजा परीक्षितीसारखे तुम्ही श्रवण करणारे आहात, फक्त सांगणारा शुकदेव नाहीये, तेवढं ध्यानात ठेवा. बरोबर आहे का नाही? विठ्ठल विठ्ठल बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ विठ्ठल विठ्ठल. ध्यान देऊन कीर्तनाकडे लक्ष द्या महिला मंडळ. दिवस उजाडला की चोवीस तास आपल्याला मिळत असतात, ते चोवीस तासापैकी दोन तास तुम्ही कीर्तना करता दिले. मला काय सांगायचं, एवढा लांबून तुम्ही इथपर्यंत आलात तर तुमच्याकडे एकच काम, कोणतं? हाताने टाळी, मुखाने भजन, मुखाने नाम, बस एवढंच तुमच्याकडे काम. बरोबर आहे का नाही? दोन तास दिले देवा करता. अजून एक महत्वाची गोष्ट महिला मंडळ, आज हे जे कीर्तन आहे ना, हे परत तुम्हाला ऐकण्याकरता मिळणार. ज्यांचं अप्रतिम असं चॅनल आहे महाराष्ट्रामध्ये नव्हे भारतामध्ये ज्यांचं नाव अगदी सुंदर प्रकारे गाजलेलं आणि भरपूर लोक त्या चॅनलवर कीर्तन ऐकत असतात, असे असणारे ज्ञानमंदिरा यूट्यूब चॅनल जोरदार टाळी दादांकरता झाली पाहिजे. हे कीर्तन तुम्हाला पुन्हा सुद्धा ऐकण्याकरता मिळेल. आणि महिला मंडळ कीर्तनात आलात, आज शूटिंग आहे म्हणून ध्यान देऊन टाळ्या वाजवा आणि भजन करा. कोण कसं भजन करतंय आणि कोण कोणाला चिमटे घेतंय हे शूटिंगमध्ये दिसणार आहे. बरोबर आहे का नाही? मग आलात तर भजन करा. विठ्ठल विठ्ठल बघा, हा धर्माचं कार्य, हा धर्माचा सप्ताह, इथपर्यंत तुम्ही याला टाळी वाजवा, देवाचं भजन करा असं म्हणतात. पंढरपूरच्या दिशेने वाऱ्या जातात आणि मग वाऱ्या जात असताना वारकरी मंडळी जगाला संदेश देतात. कोणता? हा टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी,
हो टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी,
वाटते चालावी पंढरीची पंढरीची,
वाटती चालावी पंढरीची पंढरीची,
वाटते चालावी पंढरीची पंढरीची,
वाटती चालावी पंढरीची पंढरीची,
हो टाळी वाजवावी गुढी उभारावी,
टाळी वाजवावी गुढी उभारावी,
हो टाळी वाजवावी गुढी उभारावी.
हो टाळी वाजवावी गुढी उभारावी.
हो कीर्तनात टाळी होय पातकांची होडी. महिला मंडळ इथपर्यंत आला, दिवस खर्च केला ना, अहो एक एक मिनिट महत्वाचा आहे. मग आलात तर देवाचं भजन करा, ध्यान देऊन ऐका. हा तुकोबारायांचा अभंग चारू चरणाचा, संत भेटीच्या भाग्याचा अनुभव तुकोबाराय महाराज सांगतात. महाराज सांगतात उजळले भाग्य आता. महाराज म्हणतात माझं परमार्थिक भाग्य आता उजळलं. तुकोबाराय महाराज कोण तुम्हाला समजून सांगू? महाराजांनी या ठिकाणी संत भेटीच्या भाग्याचा अनुभव सांगितला. ते म्हणाल, ताई आमच्याकडे पाच वर्ष झाले सप्ताहाचं नियोजन चालू आहे, पण ताई तुम्ही तुकोबारायांचा अभंग निवडला, मग कोण हो तुकोबाराय आम्हाला समजून सांगा ना. ताई सोपं करून सांगते तुम्हाला. या जगामध्ये ज्ञानवंत व्हावं तर ज्ञानोबाराय महाराजांनी, ध्यान देऊन ऐका, ज्ञानवंत व्हावं तर ज्ञानोबाराय महाराजांनी, भक्ती करावी तर नामदेवराय महाराजांनी, शांती ब्रह्म व्हावं नाथ महाराजांनी, अहो ममता करावी आईने, माया करावी बहिणीने, त्याग करावा वडिलांनी, त्याच प्रकारे या जगामध्ये वैराग्यवान व्हावं तर माझ्या तुकोबाराय महाराजांनी. किती वैराग्य, विवेकासहित वैराग्याचे बळ, दगदगीत ज्वाड अग्नि जैसा, विवेक वैराग्य संपन्न. अहो वारकरी संप्रदायाची सुरुवात ज्यांच्यापासून आहे अशा असणारे जगद्गुरु तुकोबाराय महाराज. म्हणून तर म्हणतात ना, हम्म जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, जगद्गुरु तुका अवतार नामयाचा,
जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, जगद्गुरु तुका अवतार नामयाचा,
जगद्गुरु तुका अवतार याचा, जगद्गुरु तुका अवतार नामयाचा.
जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, जगद्गुरु तुका अवतार नामयाचा.
हा संप्रदाय सकळांचा ते थोनी ह्या, संप्रदाय सकळांचा ते थोनी ह्या, ते थोनिया, ते थोनिया, ते थोनिया जगद्गुरु तुका अवतार नाम.
अवतार नामयाचा, जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, जगद्गुरु तुका अवतार नामयाचा. हे संप्रदाय सकळांचा ते दोनिया, संप्रदाय सकळाचा ते दोनिया, ते दोनिया, ते दोनिया, ते दोनिया. जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, जगद्गुरु तुका अवतार नामयाचा.
जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, संप्रदाय सकळांचा तेथोनिया. वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी शोभणारे जगद्गुरु तुकोबाराय महाराज महिला मंडळ आणि त्या तुकोबाराय महाराजांचा हा अभंग, संत भेटीच्या भाग्याचा अनुभव सांगणारा अभंग. महाराज सांगतात उजळले भाग्याचा. महाराज सांगतात माझं परमार्थिक भाग्य आता उजळलं का? कारण माझ्या जीवनामध्ये जी चिंता होती ती चिंता आता राहिली नाही. अवघी चिंता वारली. लोक म्हणले महाराज तुम्हाला कसली चिंता हो? परमार्थ करणाऱ्या माणसाला चिंता कसली असते? परमार्थ करणाऱ्या माणसा माणसाला चिंता असते परमात्मा प्राप्तीची. महाराज म्हणतात ती चिंता आता मला राहिली नाही. अवघी चिंता वारली. कशामुळे? संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. संतांच्या दर्शनाने हा लाभ झाला. काय लाभ झाला? पद्मनाभ जोडला. पद्म म्हणजे कमळ, ज्याच्या नाभीतून निघाला असा पद्मनाभ जोडला, मिळाला, प्राप्त केला. लोक म्हणले महाराज जोडलेला देव तुम्ही कुठे ठेवला? महाराज म्हणले संपुष्ट हे हृदय पेटी करोनी पोटी साठवू. तो देव मी हृदयामध्ये साठवला. मग लोक म्हणले महाराज कुठून आणून साठवला? महाराज म्हणले कुठूनच नाही. तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. ध्यान देऊ नाही का महिला मंडळ, देव भावाने सापडत असतो. हा भाव बडे आकडे काही याच्यातलं काही ना कडे, भाव बडे आकडे एर विना आकडे, करतडे आवडे तैसा हरी, देवा कारणे भाव तस्मात न लगे द्यावे फारसे वित्त. एवढा प्रभू भावे जेने संपुष्टी राहावे, जाकी रहे भावना जैसी प्रभू मूरत पावी तिन तैसी. भगवंत सांगतात मी कसा आहे, ना निराकार हू ना साकार हू, भक्त की भावना से तदाकार हू. जशी भावना असेल तसा देव भेटत राहतो महाराज असं म्हणतात ना. हम्म भाव का भूका हूँ मैं, भाव ही बस सार है, भाव से मुझको भजे तो भव से बेड़ा पार है, भाव बिन वो कुछ भी दे तो मैं कभी लेता नहीं, भाव से एक फूल भी दे तो मुझे स्वीकार है, भाव का भूखा हूँ मैं भाव ही बस सार है. बघा, देवाच्या प्राप्तीकरता भाव कारणीभूत आहे. आणि तुकोबाराय महाराज म्हणतात तोच भाव मी संतांच्या चरणी ठेवला, मग मला माझ्या हृदयातला देव सापडला. ध्यान देऊन ऐका महिला मंडळ, सापडला हा शब्द समोर कधी येतो बोला ना? जेव्हा एखादी गोष्ट हरवली असावी, बरोबर आहे का नाही? सगळं बरोबर आहे, तुम्ही फक्त माना हलवा, आहे का नाही? सापडला हा शब्द समोर कधी येतो? जेव्हा एखादी गोष्ट हरवली असावी. बरं, एखादी गोष्ट हरवण्याच्या अगोदर ती आपल्या जवळ असावी लागते का नसावी लागते? असावी लागते. मग हरवली म्हणजे काय झालं? हरवली म्हणजे ती आहे आपल्या आजूबाजूला, पण आता सापडत. तुकोबाराय महाराज म्हणतात तो देव मला सापडला म्हणजे सापडायच्या अगोदर हरवावा लागतो, हरवायच्या अगोदर जवळ असावा लागतो. मग तो देव, तो परमात्मा, तो भगवंत आपल्या जवळ आहे का नाही ते आपण सोप्या भाषेमध्ये पाहू. तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा आराम, सर्वा घटी राम देहा देही एक सूर्यप्रकाश कश रश्मी. देव नाही अशी जागाच नाही महाराज, तुम्ही कुठेही पहा, विठ्ठल जडी स्थळी भरला रिता ठाव नाही उरला. म्हणतात ना, आ जिस गुलशन में तेरा नूर नहीं ऐसा तो कोई गुलजार नहीं, दरबार हजारों देखे हैं पर ऐसा कोई दरबार नहीं, दरबार हजारों देखे हैं. देव नाही अशी जागाच नाही महाराज. जसं गुलशन में तेरा नूर नहीं ऐसा तो कोई दरबार नहीं. देव नाही अशी जागाच नाही. तो म्हणाल ताई देव नाही अशी जागा नाही म्हणजे तुमचा देव आहे, बरोबर आहे का नाही? देव आहे तर मग दाखवा, बरोबर आहे का नाही? बोलत चला. बघा, परमार्थ करणाऱ्या माणसाची बोलती बंद कधी होते? जेव्हा आपण सांगतो देव आहे आणि लोक म्हणतात दाखवा, बरोबर आहे का नाही? मला सांगा महिला मंडळ, कोरोना होता का? बोला ना, होता. कोणी कोणी पाहिला? हात वर करा बरं. पाहिला नाही. मग नव्हता का? होता. मग पाहिला का? नाही. मग नव्हता का? होता. मग पाहिला का? चाल देऊ का अकरापर्यंत? कोणी जर विचारलं देव दाखवा, त्याला म्हणा अगोदर कोरोना दाखवा, सोपं आहे आता, बरोबर आहे का नाही? हा महाराज, एखाद्याने सांगितलं की आम्हाला देव दाखवा, त्याला अगोदर विचारा कोरोना दाखवा. ताई अडीच वर्ष झाले जग बंद ठेवलं, त्याला अजून आपण पाहिलं नाही, पण त्याच्याकरता मास्क लावले ना, बरोबर आहे का नाही? हो. मला एक सांगायचंय तुम्हाला, अडीच वर्षांनी जग बंद ठेवलं, तो डोळ्याला ना दिसणारा व्हायरस जर माणसं मारू शकतो ना, तर यातून फक्त आणि फक्त डोळ्याला न दिसणारा देवच तारू शकतो, दुसरं कोणीच नाही.
बरोबर आहे का नाही? हा, आणि तुम्हाला सांगते महिला मंडळ, देव दिसतो बरं का, देव दिसतो, कोरोना सुद्धा दिसतो, पण त्याच्याकरता कीर्तनकार असावा लागतो. हा, तुम्ही नाही पाहिला कोरोना, मी पाहिला. बघा, कोरोना दिसत असतो पण त्याच्याकरता एक स्पेशल किटची गरज आहे. पॅथॉलॉजी सांगत्या, त्या किटवर जर आपलं स्वॅब घेतलं आणि ते जर का पॉझिटिव्ह आलं तर कोरोना दिसतो. कोरोना दिसण्याकरता स्पेशल किटची गरज आहे. त्याच प्रकारे माझा देव दिसतो पण त्याच्याकरता सुद्धा भाव नावाच्या किटची गरज आहे. तो भाव जर का पॉझिटिव्ह असेल तर देव आपल्याला दिसतो. मग महाराज सांगतात तोच भाव मी संतांच्या चरणी ठेवला आणि मग मला हृदयातला देव सापडला. तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला, संत दर्शनी हा लाभ, पद्मनाभ जोडला विठ्ठल विठ्ठल. महिला मंडळ, तुकोबारायांचा अभंग तुमच्या समोर मांडला, मतीप्रमाणे सरळ अर्थ सांगितला. मला सांगा अभंग कोणाचा, तुम्हाला समजलं? बोला ना, बोलता येतं ना तुम्हाला? हा, मग थोडं जोरात बोला. हा, घरी नवऱ्याला जेवढ्या जोरात बोलता तेवढ्या जोरात तर बोला. ताई त्यांचा आवाज तर एका मिनिटात बंद करते, पण इथं कशी बोलू तशीच बोल मग, आहे का नाही? अभंग कुणाचा तुम्हाला समजलं का? हा, अभंगातून काय सांगितलं हे समजलं? महिला मंडळ बोला, आपण कुठे कमी आहेत का? नाही, कुठेच कमी. आज डॉक्टर कोण आहे? महिला, बरोबर आहे का नाही? बोलत चला. हा, तुम्ही आज डॉक्टर कोण आहे? इंजिनियर कोण आहे? महिला, बरोबर आहे का नाही? हा, वकील कोण आहे? पी एस आय कोण आहे? I P S कोण आहे? एक घर दोन घर करणारी कोण आहे? शाबास. महाराज बोलत चला. हा, तुम्ही बोलणार नाही तर तुम्हाला काही कळणार नाही. ध्यान देऊ नका. जी जी व्यक्ती विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं बरोबर देतील त्यांना आमच्या ज्ञानेश्वर भाऊकडून एक चांदीचं नाणं बक्षीस. चांदीचं नाणं घ्यायचं असेल तर पटापट उत्तर द्यायची. मला पहिल्यांदा असं सांगा, मी काय बोलते तुम्हाला कळतंय ना? काही अडचण? तिकड तिकड वार्ड क्रमांक दोन, तुम्हाला काही अडचण नाही ना? बोलत चला. हा, तुम्ही, मी तुमच्या वार्डातून उभी आहे, मला तर मत द्या. तुम्ही तर मतच द्यायला तयार नाही, असं करू नका ना. बोलत चला. हा, बघा मी काय बोलते कळतंय तुम्हाला? काही अडचण नाही? बघा तुम्ही म्हणाल ते असं काही विचारतात, ताई तालुका बदलला की भाषा, बरोबर आहे का नाही? हा, जिल्हा बदलला की भाषा. मग तुमचं माझं काय बदल आहे? माझा तालुका चोपडा, तुमचा शिंदखेडा, बरोबर आहे का नाही? माझा जिल्हा जळगाव, तुमचा धुळे, बरोबर. आपला तालुकाही बदलला आणि जिल्हाही, बरोबर आहे का नाही? मग बोलत चला. तुम्ही मराठवाड्याकडे गेलेत का कधी? हा, कधीतरी गेले असाल. बघा आपण मराठीमध्ये म्हणतो ना माझं तुझं, ते म्हणतात मल तुल, बरोबर आहे का नाही? मल तुल. इकडे थोडं बुलढाणा साईडला आलो की ते म्हणतात मले तुले. आणि आपल्या इकडं खानदेशामध्ये प्रवेश केला की ते म्हणतात हम न बरोबर आहे का नाही? बघा मला धरणगाव जायचं होतं, मागे मी एकाला विचारलं, म्हटलं दादा काय ताई वारकरी होता, धरणगाव जायचंय कसं जाऊ? काय नाही सोपं आहे म्हणे, याच जा आणि आता फाकिल्या. म्हटलं ठीक आहे बाबा जमोस, बरोबर आहे का नाही? तालुका बदलला तरी भाषा बदलते. महिला मंडळ मला पहिल्यांदा असं सांगा, मी बोलते ते कळतंय ना? हा, तुम्हाला काही टेन्शन? घरी कुलूप लावलंय ना, ओढून पाहिलंय ना? अजिबात चिंता करायची नाही. अहो साईनाथ महाराजांचं हे प्रांगण आहे, इथपर्यंत आलात तर नाथांना सांगा, नाथ बाळा हे बाबा तेरे मंदिर में आना मेरा काम है. काय म्हणायचं? तेरे मंदिर में आना मेरा काम है और मेरी बिगडी बनाना तेरा काम है. त्याला म्हणायचं देवा इथपर्यंत याचं काम माझं, भजन करायचं काम माझं, आणि मग आता टेन्शन घ्यायचं नाही, बरोबर आहे का नाही? बोलत चला. हा तुम्ही मी काय बोलते हे समजलं पाहिजे, तुम्हाला बोलता येतं ना? हा, प्रश्नांची उत्तरं देत चला. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ध्यान देऊन ऐका, अभंग तुकोबाराय महाराजांचा आहे, चार चरणाचा आहे, संत भेटीच्या भाग्याचा अनुभव तुकोबाराय महाराज सांगतात. ध्यान देऊन ऐका महिला मंडळ, प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये दोन दिवस महत्वाचे असतात. पहिला त्याचा येण्याचा दिवस आणि दुसरा जाण्याचा दिवस, बरोबर आहे का नाही? येण्याच्या दिवसाला महत्व आहे म्हणून लोक वाढदिवस साजरा करतात आणि जाण्याच्या दिवसाला महत्व आहे म्हणून लोक पुण्यस्मरण करतात, बरोबर आहे का नाही? हा, तुकोबाराय महाराजांचा येण्याचा दिवस वसंत पंचमी, जाण्याचा दिवस तुकाराम बीज. पण महाराज सांगतात या दोन दिवसांपेक्षा मला एक दिवस भाग्याचा ठरला. कोणता? माघ शुद्ध दशमी पाहून गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे. माघ महिन्याच्या शुद्ध दशमीच्या गुरुवारी त्यांचे श्रीगुरु त्यांच्या स्वप्नात आले आणि बाबाजी या फुले सांगितले नाम, मंत्र दिला रामकृष्ण हरी. बाबाजी नाव सांगितलं महिला मंडळ, आणि कोणता मंत्र दिला? रामकृष्ण हरी. उघडा मंत्र जाना रामकृष्ण हरी म्हणा. कोणाला म्हणतात मंत्र? मरणात राईती मंत्र हा, जो मरणापासून तारतो त्याला मंत्र म्हणतात. हा महिला मंडळ ध्यान देऊन ऐका. सुरुवातीला जग चालायचं मंत्राने, बर का? सुरुवातीला जग चालायचं मंत्राने, त्याच्यानंतर तंत्राने, त्याच्यानंतर यंत्राने, आणि सध्याचं जग चालतं षडयंत्राने. कळलं का तुम्हाला? हा, ज्याला समजलं त्याला धन्यवाद, ज्याला नाही समजलं त्याने प्रसाद घेतल्याशिवाय जायचं. महाराज बाबाजी नाव सांगितलं, रामकृष्ण नावाचा मंत्र दिला आणि तुकाराम महाराज म्हणतात माझ्या गुरुने माझ्याकडे काय मागितलं? पडिला विसर
स्वप्ना माझी पडिला विसर, स्वप्ना माझे पडिला विसर, स्वप्ना माझे पडिला विसर,
भोजना मागता मागती तूप पावशेर,
भोजना मागती तूप पावशेर.
भोजन मागती तूप पावशेर. टाळी वाजवा, टाळी टाळी.
तूप पावसे
पडिला विसर स्वप्ना माझी, पडिला विसर स्वप्ना माझी,
पडिला विसर स्वप्न माझी,
पडिला विसर स्वप्ना
पडिला विसर स्वप्ना माझी, पडिला विसर स्वप्ना माझी.
हे
पडिला विसर स्वप्न माझी, पडिला विसर स्वप्न माझी.
सापडविले
वाटे जाता गंगा स्नान हो, सापडविले वाटे जाता गंगा स्नान.
सापविले वाटे जाता गंगा
जय साईनाथ. हरी बोल.
सापविले वाटे जाता गंगा.
काय मागितलं गुरुने? भोजन मागती तूप पावशेर, भोजना मागती तूप पावशेर, पडिला विसर स्वप्न माझी. महिला मंडळ, गुरुने काय मागितलं? तूप मागितलं. तूप किती मागितलं? पावशेर. किती मागितलं महिला मंडळ? पावशेर. थोडं झालं का या जमान्यामध्ये? तुपाचा विचार जर या जमान्यात केला तर तूप म्हणलं की चूप, बरोबर आहे का नाही? एक पंक्तीन वाढत सुटलं तूप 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 तूप. त्याला म्हटलं वाढ ना, तो म्हणे महाराज वाढायचे दिवस गेले, आता ऐकायचे दिवस आहे. आजही तुपाची अनवा. महिला मंडळ, आपण भांड्याच्या दुकानात जातो, दुकानदाराला म्हणावं लागतं दादा तुपाचा चमचा द्या, बरोबर आहे का नाही? हा, भाजीचा चमचा वेगळा, तुपाचा चमचा वेगळा, आणि कॉलनीतला चमचा या दोघांपेक्षा वेगळा. कळलं का तुम्हाला? हा महाराज, जो कुठेतरी खोल असतो तो भाजीचा चमचा, जो कुठेच खोल नसतो तो तुपाचा चमचा, बरोबर आहे का नाही? वाढ लहान पडला तरी थेंबर पडावं. आजही तुपाची वनवा. चमच्याबद्दल अजून सांगेल तुम्हाला. दादा तू आईस्क्रीम खाल्ली का ग ताई? खाते. कशाने खाते? चमच्याने, बरोबर आहे का नाही? चमच्याने आईस्क्रीम खाते. आईस्क्रीम खाऊन झाल्यावर चमचा खिशात ठेवते का फेकून देते?
फेकून देते. मग चमच्यान ध्यानात ठेवा, आपली अवस्था सुद्धा हीच होणार आहे. जास्त चपर चपर करायचं. हा महाराज, चमच्याबद्दल अजून सांगेल तुम्हाला. चमचा ज्या भांड्यात राहतो त्या भांड्याला खाली केल्याशिवाय बाहेर येत. मग ज्याला यशस्वी व्हायचं, ध्यान देऊ नाही का, ज्याला प्रगती करायची, ज्याला नाव कमवायचं आणि त्यांनी चमच्यापासून सावध राहायचं. त्याने महाराज असो का कुणी बी असो, चमच्यापासून सावध राहायचं, बरोबर आहे का नाही? आज काय भाव आहे तुपाचं महिला मंडळ? सातशे ते आठशे रुपये किलो, बरोबर आहे का नाही? ताई, लहानपणी आमच्या गावाला पंगत असायची बरं का. आम्ही पंक्तीत जेवायला जायचो, अख्खं गाव जेवायला असायचं आणि तूप एका वाटीमध्ये किंवा द्रोणमध्ये असायचं. ते तूप जर का एखाद्या लहान्या पोराने वाढायला घेतलं आणि ते जर का एखाद्या मोठ्या माणसाने पाहिलं तर तो म्हणायचा, आय ठेव खाली, तू पाणी वाढ पाणी, आहे का नाही? या लहान लहान पोराचे पदार्थ महाराज, पत्रवाडी, द्रोण, मीठ आणि पाणी, पाचवा आयटम वाढायला, बरोबर आहे का नाही? हा महाराज, अख्खं गाव जेवायला असायचं बरं का, आणि अशी लांब सडक पंगत बसलेली असायची. सगळं वाढून झालं का लोक म्हणायचे, अरे त्या शामरावला बोलवा, का बरं, त्याच्याशिवाय तुपाचं जमणार नाही. इतका ट्रेन असायचा महाराज तो. वाटीवर तूप गावाला पुरून उरलं पाहिजे ना, बरोबर आहे का नाही? मग तो शामराव येणार, अशा बाया मागे सारणार, डाव्या हातामध्ये तुपाची वाटी धरणार, उजवे चार बोट त्या वाटीत बुडवणार आणि जसं पंक्तीनं पडत सुटणार, धडधड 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 धड, ज्याच्या भाग्यामध्ये असेल त्याच्या ताटामध्ये तुपाचा थेंब, आजही तुपाची वानवा, बरोबर आहे का नाही? मग गुरुने किती तूप मागितलं महिला मंडळ? पावशेर. ते म्हणाल, ताई उपदेश आहे परमार्थाच्या परम तत्वाचा आणि मागितलंय संसारातलं तूप, असं का? महिला मंडळ पाव म्हणजे किती? किलोचा चौथा भाग, बरोबर आहे का नाही? वन फोर्थ. हा, एका किलोचे समान चार भाग केले की त्याला पावशेर म्हणतात. ज्या प्रकारे एका किलोचे समान चार भाग केले त्याला पावशेर म्हणतात, त्या प्रकारे वेदांत शास्त्राने अंतकरणाचे चार भाग केले, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. मग पावशेर झालं चित्त, बरोबर आहे का नाही? ते म्हणाल, ताई मग चित्ताचा आणि तुपाचा काय संबंध आहे? ज्या प्रकारे संसारामध्ये तूप सार आहे त्या प्रकारे परमार्थामध्ये चित्त सार आहे. मृद सहाय्य नवनीत तैसे सज्जनाचे चित्त. ध्यान देऊन ऐका, चित्त नाही नामी तरी ते.
तरी ते व्यर्थ,
कोणती बी गोष्ट करायला घ्या तर सप्त करण्याकरता घेतला, चित्ताशिवाय नाही. महिला मंडळ तुम्ही स्वयंपाक करता, चित्ताशिवाय. जर चित्त असेल स्वयंपाकामध्ये तर स्वयंपाक चांगला बनतो, नाहीतर बनत नाही. काही काही लोक कीर्तना करता येतात पण अशा सेंटर पॉइंटला बसतात, तिथून महाराज बी दिसला पाहिजे आणि चप्पल बी दिसली पाहिजे, हाय का नाही? कधी कधी महाराजाकडे पाहायचं, कधी कधी चप्पलाकडे पाहायचं. चित्त नाही नामी तरी ते.
तरी ते व्यर्थ.
कोणती बी गोष्ट घ्या, चित्त महत्वाचं आहे महाराज. चित्त अंतकरणामध्ये असेल तर देवाची प्राप्ती होते. मग गुरुने चित्त मागितलं, महाराज म्हणतात तेच चित्त माझ्या श्रीगुरुच्या चरणी मी ठेवलं आणि श्री गुरुच्या चरणी ज्या दिवशी ठेवलं ना तो दिवस माझ्याकरता भाग्याचा ठरला. अभंगाच्या पहिल्या चरणी.
हे उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता,
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता,
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता,
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता.
अवघी चिंता वारले,
अवघी चिंता वारली,
अवघी चिंता वारले,
अवघी चिंता वारली,
दर्शनी आलाभ, दर्शनी आलाभ,
संत दर्शनी आलाभ, संत दर्शनी आलाभ.
महाराज म्हणतात उजळले भाग्य आता, अवघी चिंता वारली.